नमस्कार. आजी आणि अंजली ईश्वरीच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला ईश्वरी आजी आणि अंजलीला बघून खूपच खुश होते आणि ईश्वरी आजीला म्हणते, आजी तुम्ही इथे तुम्ही इथे येणार होता तर मला का सांगितलं नाहीत? मी तुमच्यासाठी स्पेशल इंदोरी टाईप जिलेबी बनवली असती. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी अगं ते मला माहितीच आहे, पण खरं सांगायचं तर आज मी तुझ्या आईला भेटण्यासाठी आली आहे. मला तुझ्या आईला भेटायचं आहे, बाकी मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र ईश्वरी चांगलीच हादरते आणि ईश्वरी म्हणते, काय तुम्ही माझ्या आईला भेटायला आलाय? पण तुम्हाला जर का माझ्या आईला भेटायचं होतं तर तुम्ही मला सांगायचं होतं ना, मी स्वतः माझ्या आईला घेऊन तिकडे आले असते. तेव्हा आजी बोलते, ईश्वरी बस झालं. त्यावेळेला अर्णव बोलतो, का माझी आजी आणि ताई आलेलं तुला आवडलं नाही का? नाही, काही काही गोष्टी तुला आवडतच नाहीत म्हणा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, सर प्लीज नको त्या गोष्टीचा विचार करू नका, कारण तुमच्या या गोष्-, गोष्टीमुळे मला त्रास होतो. सर प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, पुरे झालं आता, खरं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी थांबव, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. त्यावेळेला आजी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं ईश्वरी, अगं तू तुझ्या आईला बोलव बाळा. त्यावेळेला ईश्वरी बोलते, माझं ना अर्णव सरांशी पटतच नाही, त्यांनी माफी मागितली तरी सुद्धा मला त्यांचा रागच येतो. तेव्हा मात्र आजी बोलते, अगं किती भांडणार आहेस पण त्याच्याशी, आमचा अर्णव आहेच भांडखोर म्हणा, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तो प्रेमळ आहे. आणि ईश्वरी, अगं बस बाळा, किती भांडणार आहात तुम्ही दोघं, आता प्लीज तुझ्या आईला बोलव ना. त्यावेळेला नम्रता बोलते, आजी तुम्ही बसा, तुम्ही आमच्या इशूकडे ना अजिबात लक्ष देऊ नका, आमची इशू आहेच मुळात अशी, प्रत्येक वेळेला ती स्वतःचाच विचार करत असते आणि खरं सांगायचं तर तिच्या या गोष्टी मला अजिबात पटत नाही. काही झालं तरीसुद्धा मला तिच्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे प्लीज तुम्ही बसा, मी माझ्या आईला घेऊन येते. आणि खरोखर नम्रता किचनमध्ये गेलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आई चल ना गं बाहेर, आई लवकरात लवकर चल बाहेर, मला बोलायचं आहे आणि खरोखर मला तुझ्याशी बोलायचं आहे, आई चल. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, अगं नम्रता बाळा, तुला जर का माझ्याशी काही बोलायचं असेल तर प्लीज माझ्याशी इथे बोल ना.
तेव्हा लगेच नम्रता बोल बोलते, अर्णव सरांच्या आजी आल्या तुला खास भेटण्यासाठी. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, हे तू आधी सांगायला नको का बाळा? हे जर का तू मला आधी सांगितलं असतंस तर बरं झालं असतं, पण तू मात्र माझ्यापासून हे सत्य लपवलंस का? तेव्हा लगेच नम्रता बोलते, अगं मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, पण तू येशील तर खरं ना. आणि शेवटी नम्रता तिला बाहेर घेऊन आलेली असते. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, आजी ही माझी आई. तेव्हा आजी नजर वळवते आणि नजर वळवता तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आजी नम्रताच्या आईजवळ जाते आणि तिच्या सटकन कानाखाली मारते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्या आईवरती हात का उचलला? त्यावेळेला लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, ईश्वरी तू थांब, तू याच्यामध्ये नको पडूस. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं या बाईमुळे माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त झाला, माझ्या लेकीने स्वतःला संपवलं, फास लावून घेतला. या बाईला मी कधीच माफ करणार नाही. ही बाई जे काही वागले ना त्यासाठी हिला मी शिक्षा देणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर या संबंधी मला काहीच बोलायचं नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचा विचार करण्यापेक्षा जर का या बाईने जरा तरी माझा विचार केला असता तरीसुद्धा मला आवडलं असतं, पण या बाईला मात्र स्वतःचाच विचार करायचा होता. आता मात्र मी या बाईला सोडणार नाही म्हणजे नाही. हिला चांगलाच धडा शिकवणार आणि त्याशिवाय मी गप्प राहतच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच ईश्वरी आजीला बोलते, काय झालंय आजी? तुम्ही जरा आम्हाला स्पष्टपणे सांगाल का? तुम्ही आमच्याच घरात येऊन माझ्या आईवरती हात उचलताय. माझी आईने साधी मुंगीसुद्धा मारली नाही हो तिच्या हाताने, पण तुम्ही मात्र तिचा असा अपमान केलात, मला अजिबात पटलेला नाही. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आजी, तुम्ही असं कसं काय वागलात? त्यावेळेला लगेच आजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, पुरे झालं, मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छाच नाही. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या लेकीने फास लावून घेतला, तुझ्यामुळे माझे माझ्या जावई आणि माझ्या लेकीच्या आयुष्यामध्ये फूट पडली, त्याला फक्त तू जबाबदार आहेस तू.
तेव्हा मात्र मोठ्यानी सुप्रिया बोलते, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी समजतंय? मी तुमच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही, तुमच्या लेकीचं आयुष्य आपोआप उद्ध्वस्त उद्ध्वस्त झालं आणि तेही तुमच्या घरच्याच बाईमुळे, त्या वल्लरीमुळे. त्या वल्लरीने जे केलं ना त्याच्यामुळे पाप भोगावं लागलं. खरं सांगायचं तर मी काहीही केलेलं नसताना माझ्यावरती उगाचच नको ते एलिगेशन लावण्यात आले. पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या लेकीच्या आयुष्यात लुडबुड केली नाही. तुमच्या लेकीच्या आयुष्यात कोणतंच वादळ बनून मी आले नव्हते आणि तुमच्या जावयाचा आणि माझा कसलाच संबंध नव्हता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आजी कुठेतरी काहीतरी चुकतंय. मला सुद्धा असंच वाटतंय की ईश्वरीची आई म्हणजे या काकू असं नाही वागू शकत, पण हिने वल्लरी मामीचं नाव घेतलंय. तेव्हा मात्र आजी बोलते, वल्लरी नक्कीच असं काहीतरी करू शकते. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, हे बघा काकू, तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका. आजीच्या मनात इतके वर्षाचा राग खदखदत होता तो निघाला. प्लीज तुम्ही विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, मला कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. खरं तर मला या गोष्टी कळून चुकल्यात. नक्की काय झालं ते मला आता समजतंय आणि तिथपासून मी या शहरात यायला सुद्धा घाबरत होते. पण आता माझ्या दोन्ही मुली इकडे आल्या म्हणून मला इकडे यावं लागलं. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आजी तुम्ही माझ्या मुली आईवरती जे आरोप केलेत, जे काही बोललात ते अजिबात पटण्यासारखं नव्हतं. तुम्ही मोठ्या होतात, वयाने मोठे आहात म्हणून मी तुमचा मान ठेवला. या ठिकाणी दुसरं कोणी असतं ना तरीसुद्धा मी त्याला थोपडवलं असतं, कारण माझ्या आईचा अपमान करणाऱ्या कोणालाच या घरात स्थान नाही म्हणजे नाही. आणि काही झालं तरीसुद्धा मी या घरात स्थान देऊ शकत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीला तिच्या चुकांची जाणीव होईल का? आणि ईश्वरी खरोखर आजीला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.